नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण टिफिनसाठी झटपट अशी एक रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजेच मटार पराठा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती इथे मी तवा ठेवलेला आहे. या तव्यामध्ये आपल्याला साधारण एक चमचा तेल ओतायचे आहे. तेल ओतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला एक वाटी इथे मी मटार घेतलेले आहेत. हे मटार फ्रेश आहेत आणि आता हे मटार आपल्याला या तव्यामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. म्हणजे या मटारचा जो कच्चेपणा आहे तो पूर्णपणे जाईपर्यंत आपल्याला हे मटार छान असे भाजून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता आपले मटार छान असे भाजले जात आहेत. थोडेसे मऊ होईपर्यंत आता आपण हे मटार भाजून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपले मटार छान असे भाजले गेलेले आहेत आणि छान मऊ पण झालेले आहेत. आता या स्टेजला आपण यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घालायचे आणि आल्याचे दोन लहानसे तुकडे घालायचे आणि आता मिरच्यासुद्धा यावरती छान असे परतून घ्यायचे. म्हणजे मिरच्या पण थोड्याशा आपल्याला याच्यात भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता साधारण दोन मिनिट झाले आणि मिरची पण छान भाजली गेलेली आहे. पूर्णपणे ते थंड करून घेऊयात आपण. थंड केल्यानंतर एका मिक्सर जारमध्ये आता आपल्याला हे मटार काढून घ्यायचे आणि आता आपण हे मटार छान असे मिक्सरमधून वाटून घेऊया. आता आपल्याला यामध्ये फ्रेश अशी कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर इथे आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर इथे आपल्याला एक चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि एक चमचा इथे जिरापूड घालायची आहे. एक चमचा धनापूड घालायची आहे. धनापूड घातल्यानंतर इथे मी एक चमचा किचन किंग मसाला घालत आहे. त्याऐवजी तुम्ही ते गरम मसाल्याचा वापर करू शकता आणि चवीनुसार मीठ घालायचे आहे. आणि आता आपण हे मिक्सरमधून बारीक असं वाटून घेऊया. आणि इथे तुम्ही बघू शकता आपला मटारचं वाटण छान असं तयार झालेलं आहे. आता आपण यापासून पराठा करायला घेऊया. पराठा करण्यासाठी इथे मी ऑलरेडी कणिक मळून घेतलेली आहे. ज्या पद्धतीने आपण चपातीला कणिक मळतो त्याच पद्धतीने आपल्याला कणिक मळायची आहे, पण अगदी थोडीशी आपल्याला ही कणिक थोडीशी घट्ट ठेवायची आहे. आता इथे मी एक लाटी घेतलेली आहे आणि त्याला थोडंसं पीठ लावून घेतलं आहे आणि आपण पुरणाला ज्या पद्धतीने उंडे करून घेतो त्या पद्धतीने आपल्याला याचे उंडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे पारी तयार करून घ्यायचे आणि त्या पारीमध्ये आपल्याला हे जे तयार करून घेतलेलं सारण आहे ते घालायचे आणि जितकं मावेल तितकं हे सारण आपल्याला या पारीमध्ये भरून घ्यायचं आहे. सारण भरून झाल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला ही पारी अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे आणि आता आपल्याला दोन्ही बाजूनी पीठ लावून घ्यायचं आहे.
आणि अगदी पुरणपोळी कशी अलगद हाताने आपण लाटून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला हे सुद्धा लाटून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी अलगद अशा हाताने मी ही पराठा लाटून घेतलेला आहे. अगदी पातळ लाटून घेतलेला आहे. तुम्हाला होता येईल तितका हा पराठा पातळ लाटून घ्या. आता इथे गॅसवरती मी तवा ऑलरेडी तापायला ठेवलेला, यावरती आपला हा पराठा सोडायचा आहे आणि साईडने तेल सोडायचे, तेल किंवा तूप. आणि आता आपल्याला हा पराठा छान असा भाजून घ्यायचा आहे. खा खालची बाजू छान अशी भाजल्यानंतर याला पलटून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि छान असं आपल्याला दोन्ही साईडनी खरपूस असा आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने साईडने आपल्याला प्रेस करून घ्यायचे, जेणेकरून आपला जो पराठा आहे तो छान असा फुलतो. तर इथे मी चारी बाजूनी उलथन अशा पद्धतीने प्रेस करत आहे आणि तुम्ही इथे बघू शकता आपला पराठा छान असा फुगायला लागलेला आहे. आता पलटून घेऊया आणि बघा मस्त टम्म फुगलेला आपला पराठा तयार आहे. आणि आता तयार झालेला पराठा आपण काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला मटार पराठा तयार आहे. अशाच पद्धतीने बाकीचे पराठे पण करून घ्या. तर इथे पराठे तयार आहेत, आपण सर्व करून घेऊया. तर बघा किती सुंदर असा आपला पराठा तयार झालेला आहे. हा पराठा तुम्ही दह्यासोबत त्याचबरोबर लोणच्यासोबतही खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.